नमस्ते. सर्व माझे पत्रकारांना मी स्वागत करते आणि आपल्या सर्वांचं मनापासून मी धन्यवाद आणि आभार व्यक्त करते. मी सौ अन्नपूर्णा कोरगावकर येत्या नगर परिषदेचे नगराध्यक्ष इलेक्शनसाठी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेले आहे. हे सर्व सावंतवाडीकर जाणतात आणि मी मेणबत्ती चिन्ह घ्यायला मी फॉर्म मध्ये भरलेले आहे आणि ऑलमोस्ट मला मेणबत्तीसुद्धा मिळेल. पण माझं ध्येय आहे माझे शहर माझी जबाबदारी, एकच ध्यास सावंतवाडीचा विकास. हे मुद्द्यावरून मी सावंतवाडीत नगराध्यक्षपदाचे निवडणुकीमध्ये उतरलेली आहे आणि तिकीट नाही मिळाली तरी मला काही दुःख नाही आहे. मतदार माझे भरपूर भरघोस मतं देतात आणि भरपूर आशीर्वाद देतात, त्याच्यामुळे काहीही मला चिंता नाही. पूर्ण श्रेय माझे लाडके मतदारांना जाते, माझे लाडके सावंतवाडीकरांना जातात. आणि मी आता घरोघरी फिरते तेव्हा भरपूर म्हणजे भरपूर प्रेम करतात, त्याच्यामुळे मला अजिबात थकवा पण जाणवत नाही आहे आणि तिकीट मिळालं नाही हे मी विसरून सुद्धा गेली. सावंतवाडीकरांचं युवकांसाठी, महिलांसाठी आणि सावंतवाडी शहरासाठी भरपूर काम करायचं आहे. युवकांना रोजगार निर्मिती करायची आहे. आज हजारो मुलं सावंतवाडीतनं दरवर्षी नॉलेज भोसले नॉलेज सिटीतून आपलं SPK college, RPD school, <clears throat> BCA college असं कॉलेजमधून बाहेर पडतात, पण त्यांना रोजगार नाही आहे म्हणून ते पुणा, बेंगलूर, गोवा, चेन्नई, हैदराबाद आणि बाहेरच्या देशातसुद्धा जातात. हे खूप दुःखाचा विषय आहे. ह्याच्यासाठी मी छोटंसं एक IT company गेल्या 2 वर्षापासून चालू केलेली आहे आणि कृषीच्या माध्यमातून सुद्धा रोजगार निर्मितीचे प्रयत्न केलेले आहे. आज माझ्याजवळ दोन्ही माध्यमातून 120 मुलांना मी रोजगार स्वतः दिलेले आहे. इथेच मला थांबायचं नाही आहे. इथलं युवकांना भरपूर रोजगार निर्मिती करायची आहे, महिलांच्या हातांना ताकद द्यायची आहे, त्यांचे घरात घरात प्रत्येक घरात काहीतरी प्रोडक्शन तयार करून त्यांना ऑनलाईन मार्केट उच्च उपलब्ध करून द्यायचं आहे. आपलं सावंतवाडी शहरामध्ये रखडलेले थोडे कामं आहेत. 24 तास पाणीची योजना आहे, अंडरग्राऊंड वायरची आहे, चांगलं भाजी मार्केटची सुविधा करायचं आहे, फिश मार्केटमध्ये अजूनसुद्धा सुविधा करायचं आहे. थोडंसं कटडा वगैरे उंच आहे, महिला आपलं मासे विकतात त्यांनासुद्धा त्रास होत आहे. असं भरपूर कामं सावंतवाडी शहरामध्ये रखडलेली आहे, त्याचेसुद्धा आम्हाला खूप सुधारण करायचं आहे. आणि एक चांगलं उद्दिष्टाने मी नगराध्यक्ष म्हणून एक जबाबदारी स्वीकारायचे एक निर्णय घेतलेले आहे. आणि आज रोजी ते चांगलं मी साधारण 70% सावंतवाडी शहरातले प्रत्येक घराघरात जाऊन मी आशीर्वाद घेऊन आलेली आहे. थोडंसं राहिली आहे, ते आता येत्या 2 दिवसात मी कंप्लीट करणार. आणि हे मी तिकीट मागायच्या आधीच मला शहरवासियांनी ओपन आरक्षण पडलं तेव्हाच भेटून सांगितलं, वहिनी तुम्ही थांबायचं आहे इलेक्शनला, म्हणून मी हे निर्णय घेतला. आणि सर्व पत्रकारांचे सुद्धा मला सपोर्ट भरपूर पाहिजे, भरपूर आहे असं तुमच्याकडे हात जोडून विनंती करते आणि धन्यवाद. Thank you very much. पक्षीय जनता सावंतवाडीतले आहेत ना, त्यांचे पाठिंबा आहेतच आहे. असं पर्टिक्युलरली एक पक्षाचं सांगत नाही, सर्व पक्षीय माझ्यासोबत आहेत. ते मागच्या वेळेस सुद्धा काम करून अपक्ष लढवलं आणि आपल्या सत्तेसाठी भाजपला मदत केली आहे. पास्ट is past, आता प्रेझेंटमध्ये लढवणार आणि विजय मिळवणार. त्यांचे काहीतरी गणित असतील, पण मोठे माणसांचं, मोठे नेत्यांबद्दल मी बोलत नाहीये. पण आज माझ्या डोळ्यासमोर एकच आहे की सावंतवाडीचा विकास आणि माझं शहर माझी जबाबदारी, एवढंच माझे डोळेसमोर आहे. सो बाकीचे सगळे नंतर आपण विचार करू. शहराच्या विकासासाठी लागणाऱ्या निधींसाठी मी त्यांच्याजवळ जाणार आणि भरपूर निधी आणणार. सावंतवाडीला भरपूर काही विकास करायचा आहे. अपेक्षा म्हणजे एक अनुभवी एक अनुभवी एक महिला म्हणून मला बघितलं जातं. आज मी आता 4 दिवस 5 दिवस जाते प्रत्येकांच्या घराघरात, असं 99.99% लोकांनी मला कोण काय विचारलं नाही, ताई या, मॅडम या, वहिनी या असं म्हणून मला त्यांनी आत घेतलं आणि त्यांचे प्रतिसाद म्हणाले की तुमका तिकीट मिळाक होई होती, असं काय केल्यानी, असं म्हटल्यानी. पण मी म्हटलं की असू दे, आज मी मेणबत्ती चिन्हावर लढवणार आहे आणि तुम्ही सर्वांनी मला मदत केल्या पाहिजे. आणि खूप चांगला प्रतिसाद आहे, हे मला खूप अभिमान वाटतं. अन्याय विसरणं हे आमचं मनाचे मोठेपण आणि माझं संस्कार आहे, त्याच्यामुळे मला काहीच वाटत नाहीये. सावंतवाडी जनतेची माझ्याकडून अपेक्षा आहे आणि मला देवाने ताकद दिली आहे, त्याच्यामुळे ना मी बिनधास्त आहे. ना आता 9 वर्ष माहिती आहे ना, तेव्हा मी अपक्ष लढवलं तरी तेव्हा तुम्हाला माहिती आहे 8 आणि 8 होती, वेगळ्या वेगळ्या ऑफर असले तरी सुद्धा मी सत्तेसाठी त्यांना मदत केली आणि आपलं सत्ता सावंतवाडी शहरात बसली आणि आपण कारभार व्यवस्थित चालवला. आणि I don't know what is the reason. असं नाही, मी जनतेचे नगराध्यक्ष म्हणून बसणार आहे. आज प्रत्येक घराघरात मी काय म्हणते, मी अपक्ष उमेदवार आहे, मी भाजपचे उमेदवार म्हणून जात नाहीये. हे माझं I don't know, त्याला भाग्य म्हणायचं की दुर्भाग्य म्हणायचं मला माहिती नाहीये, पण लोकांचे जनता मला एवढं प्रेम करते की मला अजिबात पाय दुखत नाही, ऊन लागत नाही, काहीच वाटत नाही की मी एवढं चांगले घरात त्यांच्या दरवाजात जाऊन ना असं मला एक त्यांचे ट्रीटमेंट मिळतं. So really I feeling proud. Job जनतेचे मी नगराध्यक्ष म्हणून राहणार आहे आणि सर्वपक्षीय नेते आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत, नितेशजी राणे पालकमंत्री आहेत, दीपकभाई आहेत, नारायणजी राणे आहेत, आपलं फडणवीस साहेब आहेत, आदरणीय मोदीजी आहेत, त्यांचे सर्वांकडनं आपल्याला फायनान्शियल मदत मिळाल्याशिवाय आपलं सावंतवाडी शहर वरती आणूच शकत नाही ना. ते माझी जबाबदारी आहे. जनतेने मला निवडून दिल्यानंतर त्यांच्याकडे मला जाऊन फंड्स आणावंच लागणार आहे, बरोबर ना? तेव्हा पक्ष बाजूला राहणार आणि विकास माझे मेन मुद्दा राहणार आहे.
नाही मॅडम, त्यांचा प्रश्न असा आहे की वारंवार अन्याय करणाऱ्यांना तुम्ही साथ देणार आहात की तुमचं स्वतंत्र असं अस्तित्व निर्माण करणार आहात, असा तो प्रश्न आहे.
पहिलं निवडून आल्यानंतर नंतर विचार करू आपण.
नाही, पण जनतेने तुमच्या ऐकून घ्या, जनताने तुमच्यावर विश्वास टाकायला पाहिजे.
विश्वास ठेवा.
विश्वास ठेव.
ऐकून घ्या, ज्या भाजपने तुमच्यावर 3 वेळा अन्याय केला, बरोबर, तुम्ही पहिला अपक्ष म्हणून लढलात, त्यावेळी संदेश पारकर वगैरे सगळे त्या लोकांसोबत होते, बरोबर ना?
करू शकत नाही ना. काहीतरी तुमच्यासारख्यांची सल्ला घेऊनच मी निर्णय घेणार आहे. तुम्ही सर्वजण आहात. आपण फक्त फक्त 120 जणांना दिली आहे. इथे थांबायचं आहे कुठे? आम्हाला 12,000 लोकांना द्यायचं आहे. असं ताकद देऊ दे तुमचे, तुम्ही मला विंगला माझे बळ द्या. इतके मुलं आणि मुली आहेत ना, त्यांचं आपण हे गोष्टी बघितला sir, it is very very हे आहे, चिंताजनक आहे. त्याच्यामुळे आपलं 120ला आपण अजिबात मी समाधान नाहीये. सर्वांचे मला आशीर्वाद मिळाला तर भरपूर जणांना आपण ना रोजगार द्यायचा आहे. त्याच्यामुळे हे सगळे आता खटाटोप चाललेली आहे. निवडून यायचं आहे, सर्वांची मदत घ्यायचं आहे. आणि आम्ही आता गोसोर सारखी कंपनी बरोबर अलायन्स केली आणि आमच्या स्वतःच्या कृषीचं दुकान आहे आणि इथे माझ्याकडे 34 जण आहेत. कणकवली ब्रँच आहे, बाजारात दुकान आहे आणि IT company आहे. आणि अजून आपण कंपनीला आपण अलायन्स करून इथलं मुलांना, इथलं युवकांना, इथलं युवतींना, इथलं मेकॅनिकल आणि इंजिनिअरिंग शिकलेले मुलांना, BCA शिकलेले मुलांना, कम्प्युटर शिकलेले मुलांना आपण रोजगार द्यायचा आहे. आणि माझं त्याच्याहून अधिक लक्ष असणार आहे स्किल डेव्हलपमेंटमध्ये. आपल्याकडे स्किल डेव्हलपमेंटमध्ये कशाला पाहिजे? प्लंबर, वायरमॅन, चांगलं सुतार, चांगलं हे नाही आहेत. असं मार्केटमध्ये काय गरज आहे ना, ते कोणाला आवड कशामध्ये आहे, ते स्किल डेव्हलपमेंटला मी प्राधान्य देणार आहे. आणि प्रत्येक युवक युवतींना काय मार्केट मिळणार असं नाही, त्यांचे त्यांचे घरात केलेलं प्रोडक्शनला मार्केट मिळवून द्यायचं, त्यांना एंटरप्रेन्योर करायचे, त्यांना प्रोत्साहन द्यायचं, त्यांच्या पाठीशी मी ठामपणे उभी राहणार आहे, हे माझे तत्व आहे. खारीचा वाटा उचललाच पाहिजे, तुम्ही पण पत्रकारांनी उचलला पाहिजे, आम्ही पण उचलला पाहिजे, हे खूप गरजेचं आहे. गेले 13 वर्ष आमची 2 ॲम्ब्युलन्स मोफत म्हणून आम्ही ठेवलेले आहे. पण दुर्भाग्य असं आहे की महिन्याला 150 ते 200 आपलं पेशंट आहे ते गोव्याला जातात. गोवा सरकारचे आपण खरोखर आभार मानले पाहिजे, पण हे सुविधा आपल्याकडे नाहीये, हे आपण चिंताजनक विषय आहे. हे सगळे मुद्दा आपण उचलून धरूया. आणि आता सावंतवाडीचे येणारे तोंडावर आल्या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून निवडून आणण्यासाठी तुमच्या सगळ्यांचे मला आशीर्वाद द्या आणि एवढंच मी तुमच्याकडे मागते.